तर आजच्या व्हिडिओची सुरुवात होते बड्डे सेलिब्रेशननी. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की आमच्या सगळे फॅमिली म्हणजे माझ्या सगळ्या नंदा आणि आम्ही असे सगळेजण बघितलं तर सापुताऱ्याला आलो आहोत. आणि आज ताईंचा वाढदिवस असल्यामुळे बघितलं तर बड्डेचं डेकोरेशन इथे चालू आहे. तर आजचा हा व्हिडिओ बड्डे स्पेशल व्लॉग आहे आणि आम्ही सगळ्यांनी काय मजा केली ते बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघ. भाऊ, तुम्ही बायकोच्या बड्डेला गुलाबाच्या पाकळ्या नाही म्हणजे काय बरोबर नाही करत तुम्ही.
त्यांचा घरचा गुलाबाचं फुल उमललं नव्हतं ना, मग बाजारात संपले होते.
नवऱ्यांच्या
आता माझं वय झालं.
वय होण्याचा आणि बायकोचा बड्डे सेलिब्रेट करण्याचा काय संबंध? माझा नवरा बघ आठवण आहे आणि किती सरप्राईज देऊन पडतो.
हो, दाखव मग आम्हाला. हा, काय सरप्राईज देतो ते.
काय हो, सांगू का?
ते तिथे याला मध्ये असं हे करायला पाहिजे ना.
अगं बाई, व्हिडिओ चालू आहे.
एक कोण रडते रडते?
आपल्या घरी होते ना फुगली.
आपल्या इथं कोण नाही रडत, ती दोघी तर झोपलेले आहेत.
पोरगी असेल मग त्यांचा त्यांचा पण एक पोरगा आहे ना, शेप झाला असेल त्यांचा.
अहो ती त्यांची पोरगी आहे.
मग येईल की हो. काय ते करत शेपूट का त्यांची व्यवस्थित.
हे दुसरं काय करायचं? ताईला तो ताईंच्या अशा अंगावर टाकायचं,
पेलो पेलो बन.
त्यानंतर आपल्याला साफ करायला. आमचा बड्डे आणि आम्ही इथे डेकोरेशन केलेलं आहे. केकसुद्धा रेडी आहे.
माझा पण गाली गेला.
असं धरू.
हां हां असं धरा नाही. आणि इथे बघा भाऊ आले ताईंना घेऊन जायला बड्डेसाठी. ताईला असतात आहेत एकदम आमच्या. आणि बड्डे गर्ल रेडी आहे निधी. आणि ही आमची बड्डे येईल. चला
हाय.
असं दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you ताई.
Happy birthday, happy birthday.
Photo काढतात म्हणून आम्ही बसतो.
पोरांना
तुम्ही भरवलं नाही?
भरवलं भरवलं.
थोडाच भरवला.
भरवला.
थोडंच प्रेम आहे.
ए, फोटो काढा बाकीच्या मंडळींनी.
या आता.
हे घे गिफ्ट पण द्या कोणती.
हा, गिफ्ट द्या, गिफ्ट द्या. अरे गिफ्ट द्या. हॅपी बर्थडे आमच्याकडनं तुम्हाला.
ए, पोरांना उठा ना आता, आम्हाला बसू दे ना. आता त्याला काय माहित ग.
मला पण जवळ घे.
ये तू पण.
जा सोनू, सोनू जा, सोनू जा.
सोनू.
जा. आई खा, हे घे ना, हे घे ना, नाही ना.
अगं आम्हाला पण द्या.
संपल आता परत आता.
स्माईल.
नेक्स्ट.
रुश रुश, बाहेर मोबाईल आहे तो घेऊन ये.
नाही आता.
चेअरवर बाहेर मोबाईल तो घेऊन ये.
अगं केक केक छान आहे.
बाहेर चेअरवर मोबाईल आहे तो घेऊन ये ना.
दिला होता तिला.
हे बघ, हे बघ.
दिला होता तिला ताईने, अख्खा दिला होता.
अगं घे, खा.
खाशील तर होशील.
अगं घे घे, खा.
त्याला पण दे ग, त्याला पण सांग. घे घे, खा.
हा, ते तर वाटत बघत असतील.
सुकलाय ग बिचारा, सुकलाय. वाढून ठेवलाय.
बायकोचं टेन्शन, बायकोचं टेन्शन.
त्याचं सगळ्यात सगळ्यात मोठं कारण हे आहे हा इथे.
बायको नवरा वाळण्याचं.
हा.
केक छान आहे ना?
मला पण भरू द्या, मला पण भूक लागली.
फोटो काढ.
कोणतं स्वेटर काय म्हणून जबरदस्त आहे का?
बस.
आता
हो या मी इकडे असं असं असे दोन स्टेप.
कि मंजिल आएगी सफर साथ चलने से. ला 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 ला.
आधी आत व्हिडिओ पटवला ना.
सगळ्यांनी नाचायचं एक साथच.
हे, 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 हे.
ए, त्याच्या वरती नको तू.
बायकोचा बर्थडे ना, असं जाऊया. ती काढते, ती देईल तुम्हाला.
वरती नको.
ना ते कुठे गेले? विपुल भाऊ, विपुल भाऊ कुठे गेले?
येणार नाही.
काय हो, नाचायचं म्हणून गेले का काय? मला तर असंच वाटतंय.
हो, कधी बघत नाही मग भाऊचा बघा.
बहीण सांगितलं. भाऊजीना काय भाऊजीना बोलवलं की जायचं चला भाऊजी.
द्या मला.
ए, त्याच्या याच्यावर लागणार नाही का तो काका?
आता उलटा फिरा, उलटा फिरा, उलटा फिरा. जाऊ दे.
आता कसा? पहिले चक्कर आले ना.
पहिले दोन स्टेप, दोन स्टेप इकडे.
पहिला
अरे अरे, सारखा सारखा.
साईडला.
ए त्याच्या याच्या लागणार नाही का तो
आता उलटा फिरा, उलटा फिरा, उलटा फिरा. जाऊ दे, जा.
आता कसा?
एकच पाय, एकच सगळ्यांना एकच पाहायला पाहिजे.
हा ना मला
एकच असं असं नाही.
आता
लात मारायची नाही, असा असा करायचा असा.
असं असं. हा.
उलटा फिरा. चष्मा लावायला लागेल.
निधी आहे ना.
काही नाही का
निधी तू सगळे बघत राहा.
झाला? वायफाय कनेक्ट झाला काय? हो.
भावाच्या लग्नाची किती तयारी हो?
भावाच्या लग्नाची तयारी.
फक्त नवरीच भेटेल.
तुम्ही ल पोरगी शोधत नाही तर काय?
हे काय आडवा का उभा?
इकडून समोर लाईट येते. हो, झाला वायफाय कनेक्ट झाला? वायफाय कनेक्ट झाला?
हा. ओय. टायरला हवा भरा. टायर पंक्चर आपला.
हवा बघा, हवा हवा हवा.
वाजलेत नऊ आणि आम्ही आलो आहोत जेवण करायला आणि प्रचंड थंडी आहे इकडे. तर जातो जेवण करायला. ही जीव आहे माझ्याबरोबर.
ए येऊ दे आधी. हे जरा मॅचिंग भेटते का नाही ना?
पहले बोले होते तो काजू काउंट कर ले.
ओ भी हा.
आता तिच्याकडे फोकस कर ना.
टेन्शन नका घेऊ, आज भांडी मी आणि ताई घासू.
माझी बायको आहे, मी भांडी घासणार.
नाही नाही माझ्या नाही नाही माझ्या बहिणीचा वाढदिवस आहे, मीच
माझ्या बायकोचा वाढदिवस आहे ना.
तुम्ही भरवायला पाहिजे होतं खरं म्हणजे.
भांडी घासणार.
असं नाही होणार, मीच मीच घासणार.
तुम्ही भरवायला पाहिजे होतं आज. भरवायला पाहिजे होतं.
तुम्ही भांडा ना जरा. नाही नाही, मी घासणार.
नाही नाही मेघा, असं नाही होणार.
माझी बहीण आहे ती.
माझी बायको आहे.
असू दे, माझी बहीण पहिली.
नाही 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 नाही.
ए तुम्ही घासू नका, भांडी मी घासते,
पहिले कोण होती? पहिले बैल होती.
जा.
आओ नका नका हो, तुमचा वाढदिवस आहे, घ्या भांडी
राहू दे.
तुम्ही तुम्ही भरवायला तुम्ही आज भरवायला पाहिजे होतं.
मी घासते.
हा.
किती मस्त आहे कमाल. Slowly slowly. I love Saputara.
आणि बाहेर कसं काय जागा? I love Saputara.
हा, I love Saputara.
U bank, U bank.
करवल्या करवल्या नटवल्या.
या बाई, इथे आमचं काय चालू आहे?
अजून काय केलेलं?
अजून काय इथे आमचं चालू आहे?
बाबाच्या लग्नात असा काहीतरी वेगळा करायचा आहे.
आणि उद्या आपला जो डान्स करतो त्याची प्रॅक्टिस करू ना. पण मेन म्हणजे तारीख अशी मे मधली घ्या, म्हणजे आम्हाला पण यायला.
बा नाही, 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 तू सांगशील तसाच.
जानेवारी फेब्रुवारी, जानेवारी जानेवारी.
इकडे चालू आहे.
One two three start.
या.
आणि इथे शेकोटी पेटवायला घेतली आहे बघ. हा ब ब बघ काका काय करतात रे? शेकोटी पेटवतात ते. मस्त मस्त आता गरम गरम वाटणार आपल्याला. हा बघ. आजचा हा व्हिडिओ इथेच संपत आहे. तुम्ही आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही रात्री गेम कसे खेळले, शेकोटीच्या जवळ बसून कशी गाणी म्हटले हे बघायला मिळणार आहे. तर येणारा व्हिडिओसुद्धा तुम्ही तितक्याच आवडीने बघा. आजचा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.